श्रावण महिना हा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आनंदाची, सणांची पर्वणी घेऊन येणारा आणि व्रतवैकल्यांचा पवित्र असा महिना मानला जातो. या श्रावण महिन्यातील व्रतवैकल्यांमध्ये श्रावणी सोमवारचे विशेष महत्त्व असते. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, पौराणिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्यातील सोमवारी शिवामुठीचं व्रत केलं जातं. या श्रावणी सोमवारी स्त्रिया महादेवाची पूजा करण्याबरोबरच महादेवांच्या पिंडीला शिवामूठ वाहतात. पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी तिळाची, तिसऱ्याला मुगाची, चौथ्या जवाची आणि पाचवा सोमवार आला तर सातूची शिवामूठ शंकराला वाहतात. श्रावणी सोमवारचं हे शिवामुठीचं व्रत कसं करायचं, त्याचं महत्त्व काय आहे हे सांगणारी एक सुंदर रोमांचक कथा आज आपण पाहणार आहोत. श्रावणी सोमवार व्रत करणाऱ्यांनी ही कथा ऐकल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. महादेवांची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. आटपाट नगर होतं. त्या नगराच्या राजाला चार सुना होत्या. त्यातल्या तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या तिन्ही सुनांना तो चांगली वागणूक देत असे आणि त्यांना सुखात ठेवत असे. पण नावडतीला मात्र जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं आणि राहायला गुरांचं बेड दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. नावडती गुरं चरवायला रानात गेली. तिथे तिची भेट नागकन्या आणि देवकन्येशी झाली. त्यांना तिने विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्राताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्या माणसांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू ग कोणाची कोण? मी राजाची सून, मीही तुमच्याबरोबर येते. मग नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसवू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो, कसला वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाचं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावेत, शिवराय सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भ्रातारा, नावडते आहे ते आवडते कर रे देवा, असं म्हणून ते तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही जमला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा.
पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घ्यावं. पहिल्या सोमवारी सर्व साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान नेलं आणि रानामध्ये जाऊन नागकन्या देवकन्येसोबत शंकराची मनोभावे पूजा केली आणि शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणत तीळ वाहिले. शंकराला बेल वाहिला आणि दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीने उत्तर दिले, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेऊन नावडती देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे लागली. म्हणाली, नावडते तुझा देव दाखव. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. घरच्यांना मात्र काटेकुटे पुष्कळ लागले. त्यांना नावडतीची दया आली. आजपर्यंत रानामध्ये कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला तिने प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्येसह वर्तमान देऊळ सुवर्णाचे झाले. खांब रत्नजडित झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. त्यानंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने लायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोट देवळात राहिलं म्हणून राजा परत देवळाकडे गेला. तो तिथे एक लहानसं जुनं देऊळ होतं. तो नावडतीला म्हणाला, तिथे एक पिंडी आहे, वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर पागोटा आहे, हे असं कसं झालं? तेव्हा नावडती म्हणाली, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यांनी तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून राजाने तिला पालखीत घालून घरी आणले. नावडती होती ती आवडती झाली. जसा शंकर तिला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हालाही हो. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
तर मित्रमैत्रिणींनो, श्रावणी सोमवारच्या शिवमुठीच्या व्रताचं महत्त्व सांगणारी ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कथा कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.